अण्णा उरकले का काम?
चाललंय बाबा, सारा टाकतोय गाय म्हशीला गुरांना.
अहो सोन्या कुठे हो?
सोन्या रात्रीच्या धरून आलाच नाही बघा, तपास नाही त्याचा, कुठे गेला काय माहित नाही अजून. पण नाही नाही नाही
नाही होय तुम्हाला माहित? अयो अहो अण्णा, तुमच्या सोन्याने काय केलं तुम्हाला माहिती आहे होय?
नाही नाही,
अहो अण्णा, आमच्या पाहुण्याचं नांगरायला गेलेलो ना, तिथं त्यांनी ना नीट नांगरच नाही चालवला, ट्रॅक्टर नाही नीट चालवला. तास असं 1.5 तास केलं त्यांनी. तिथून त्याला हाकलून दिलं पाहुण्याच्या इथून आमच्या.
ते पाहुणंच याडमाट असेल, त्याला तरी काय माहिती आणि ह्याला तरी काय माहिती रानं किती निभार जात्यात का नाही जात्यात, हे आहे का अंदाज? पाऊस कुठे, दिवस कुठे येत, नांगरट किती जड जाते माहिती आहे का? या वाढली किटडा निघाते एक एक पक्क होतंय नांगर ठेवायचं. 2 तास टाकले ना त्याला म्हणा, 2 तास टाकून बघ म्हणा काय होईल, मग कळेल त्याला की म्हणा जड जातंय का हलकं जातंय. मग त्याला सांग, मग मी जातो नांगरायला आणि तुम्ही माझ्या संग बघा आणि मग तुम्हाला कळेल काय करायचं काय नाही. ड्रायव्हरची किती हालत होती आणि किती बेकारी होती. ड्रायव्हर आता सांगितलं नाही, मी सांगणार नाही जास्त काय, पण आता सांगतो नंतर. आता मला फक्त टाकू दे, मी जाऊन आलो तिथं.
अयो, सोन्याला मार भेटवायला आलो, माहिती तर वाट लागली. एक तर सोन्याने मला मार भेटवलाय, त्याला आता सुट्टीच देणार नाही, त्याला मार भेटवला.
काय बडबड करतोयस रे?
अहो काय नाही अण्णा, काय कुठं तवा?
मग काहीतरी बोलत होतास ना,
अहो नाही काय, ते सोन्याच तुम्हाला सांगतोय की आता तुम्ही काय दुसरंच बोलताय.
मग खाली तोंड घालून बोलतोय काय, बोला ना काय व्हायला का कळलं तर पाहिजे.
अहो तुम्ही बोलत होता आता, माझं काय तवा? अहो तुम्हाला तुम्ही नीट ऐकूनच घ्या ना अण्णा. अण्णा माझं ऐका की हो, काय मी तुम्हाला सांगायला आलोय आणि तुमचं तुम्ही काय चाललंय काय बोलताय तुम्ही?
मग काम करू का नको? तू गपचूप उभा राहतोय.
अहो पण परत म्हणताल तुम्ही सांगितलं नाही म्हणून तो असा वागत होता.
सांग बाबा पटकन, तू काय कटकट आहे सांग एकदाच, मला ऐकू दे.
अहो अण्णा तुम्ही अशा तानात बोलताय, मीच काय केलंय? हा तुमच्या सोन्याने पोरींचा मार खाल्लाय, हा त्याचं सांगायला आलोय, तुम्ही माझ्यावरती ताण काढताय सगळा.
तू कोणाचा मार खाईल? अख्ख्या गावाला पाणी पाजतो, तू कोणाचा मार खाईल? दिदे
काय हो अण्णा?
अरे काय म्हणतोय बघ.
काय म्हणतोय? काय झालं रे?
सोन्याने या त्या शेजारच्या वस्तीवरच्या पुरींचा मार खाल्लाय.
अरे सोन्या मार खाईल का?
लय खाल्ला त्यांनी,
आमचं सोन्या कधी मार खाणारच नाही.
खाल्लाय त्यांनी काठी. मी होतो त्याच्यासोबत.
आमचं तू होता ना त्याच्या संग?
हा.
तू आता म्हणल्यावर 100% मार खाल्ला असन.
नाही, जरासं तू चुकीचं बोलती या.
नाही नाही, तू ह्यो ह्यो असल्यावर मार खाणारच
मी होतो म्हणून त्यांनी जरासं कमी मार खाल्लाय असं म्हणतो.
नाही. नाही अण्णा, ह्यो होता म्हणल्यावर मार खाल्लाच असन.
नाही, मी होतो म्हणून कमी खाल्ला त्यांनी.
नाही नाही, मला हा बी पोरगा वाढीवच वाटतोय जरा.
हा, काय बी सांगतोय सोन्याबद्दल.
अहो विश्वास वरती कधीतरी विश्वास ठेवा.
नाही नाही, 100% हा वाढीव वाटतोय.
अहो विश्वास ठेवा की कधीतरी.
हा,
अहो या विश्वासावरती कधीतरी विश्वास ठेवा, त्या सोन्यावरती नुसता विश्वास ठेवताय.
आमच्या सोन्या आमचा विश्वास आहे, मला चांगलं माहिती आहे त्या विश्वास आहे का नाही ते.
पण विश्वास त्याच्या सोबत होता.
अरे
विश्वास खोटं बोलतोय.
नाही नाही, मी नाही खोटं बोलणार.
अरे ऐक ना, विश्वास लय आहे त्यावर.
हा.
आता कोणता आहे माहित नाही ना.
मीच येता.
हा का? मग हा थांब, फोन लावतो मी त्याला, बोलून घेतो.
हा.
तेव्हा बी किती विश्वास आहे ते मला कळेलच ना.
बघा अख्ख्या गावात झालंय त्याच.
बरं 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 बरं, फोन लावतो मी, थांब. अगं तिथे लाव ना फोन तू.
अहो फोन लागत नाही अण्णा.
मला किती जणांचं फोन येतात, इकडं पाणी सोडलं नाही, त्याने बुगलं पळावलं, ह्यानी केलं, मला लय फोन येतात. त्याचं काय भानगड आहे?
अहो फोन उचलत नाही तो, मी तरी काय करू?
हा यो येईल एक जण सांगल तसं, तो येईल जण एक जण सांगल तसं, ऐकायचं कोणाचं?
फोन उचलत नाही तो.
अहो तुम्हीच त्याला ना डोक्यावरती सोडून ठेवलेलं आहे.
पोरांनीच तर इज्जत घालवायचं धरलंय.
तू फोन तर लाव त्याला, लाव फोन,
अहो उचलत नाही तो फोन.
आल्यावरती ना त्याला चांगलं सडका.
नाही तर मग मला गावात जायला लावू नकोस.
आता तो फोनच उचलत नाही. त्याचा दुसरं कोण असलं संग तर लाव फोन.
नाही कोण नाही, मीच होतो. आता कुठे गेला काय कशाला?
चल माया बरं आता तू चल गाडी आणू त्याला, घेऊन आलोय. तू थांब, तू चल, तू चल म्हणलंय ना,
नाही तुम्ही या की घेऊन. नको नको, मला काम आहेत घरी, नको.
जा की आता, तुला बोलतोय, जा की तू त्याच्या संग जा.
मला काम आहे बरं का.
नाही मला काम आहेत, मला नको,
दोघांना बी इतका मारेन ना,
मला काम आहे, तुम्ही जावा घेऊन या त्याला.
तेच सांगतोय, दोघांना बी इतका मारेन की ना कोंडून मारेन कोंडून.
मला घरी बोलवले नाही, तुम्ही जावा, मी निघालो आपल्या घरी.
तू काय मग भांडण लावायसाठी आलता काय फक्त?
नाही नाही, मी सांगायला आलेलो चांगलं.
जा की मग अण्णाच्या संग खरं खोटं कर.
हा मग चल ना तू.
नको, मी निघालो घरी, जावा तुमचं तुम्ही.
हा चल गावात, मी येतोय चौकात, थांब.
विष्णू, तू नुसतं भांडणं लावतोय काय?
नाही नाही, जावा तुमचं तुम्ही, मला काम आहे. हो या सोन्याचं वाढीव केले नाही तर मलाच मार भेटायचा. अण्णा लई तुडवण. आपलं गपचूप बसलेलं बरं आपण.
कोण दोन पुरी बसल्या तिथं आपल्या रानात? आईला थोडा आता शायनिंग बिनिंग मारून विषय केलाच पाहिजे, त्याशिवाय काय विषय होणार नाही. आपलं कुठं ना कुठं तरी नियोजन झालंच पाहिजे. चला लवकर. ओकेच. तयारी.
के लिए तो कुछ भी, इतने भी ऐसे तो ओके तो नहीं होते.
साक्षी, ते पोरग, त्या पोरांना आपण लई सांगलं का गं?
आपण का तू?
मी, हा म्हणजे मी लई हाणलं का गं?
लय तसं कमी दर म्हणता नाही येणार.
जाऊ दे, त्यांना सुद्धा मार खाणं गरजेचं होतं.
आपण मी तुला थांबवत होते.
हॅलो
असू दे गं.
हॅलो कोंबडे, तू इथं?
बाप्पा तो येतो.
अरे रानात गेलतो म्हणून मी आता घरी चाललोय.
हो का?
तू इथं काय करते?
अरे आमची वाडी आहे, मी आमच्याच वाडीत असणार ना.
हा ते पण आहे. तुला माहिती का आता काय झालं बघायची?
काय तू सांगितल्याशिवाय कसं कळणार?
मी माझ्या ते पण आहे, मी माझ्या मित्रांकडे गेलतो.
हा,
त्यांना कुठल्या तरी दोन जिपऱ्यांनी आहे ना लय मारले लय.
दोन जिपऱ्यांनी मारला.
हा भाई, मी असतो ना भाई त्यांच्या जागी, मला एक टाकले असते ना, मी उलटे भरून दोन दोन टाकले असते दोन्हींना.
हा, तू खरंच टाकले असतस तर तुला माहितीये का रे त्या दोन जिपऱ्या कोण होत्या?
विषय आहे का? असते ना कुठल्या वाटक भावाने, आपल्याला काय करायची?
भटक भावाना.
हा मग
साक्षी, हा काय म्हणतोय ऐकलं का तू? हा, त्याला दाखवू का मी प्रोमो दाखवू?
दाखव.
म्हणजे का ग?
इकडे ये रे, इकडे काम आहे तुझं. तू इकडे ये शान्या, लय बोलतोस माझ्या पुढं.
एवढं जोरात आईच्या गाव. अरे ऐक, अरे पण मी काय केलंय काय?
जिपऱ्या काय बट्टक भावान्या काय?
अरे केलंय काय पण?
हा एक एक करू का काय?
अरे मी केलंय काय?
कुठं काय माहित
अरे पण मी काय केलंय?
मी काय केलं? झिपऱ्या बोलतो, बट्टक भावान्या बोलतो. तुला माहितीये का ते कोण आहे?
ऐकी, अरे पण ऐकी, मला माहित नव्हतं, खरंच नव्हतं माहिती.
मी आणि साक्षी, आमच्या दोघांना बोलत होता तू. तुला नव्हतं माहिती, तुझा मित्र काही बोलतील तुला आणि तू लगेच इथे येऊन तसं बोलणार.
केस सोड ना, केस सोड ना, खरंच ऐकी ऐकी.
काय सोडू केस तुझे? तुझी चुकी नाही का?
अरे लय दुखतं ते. अरे
चुकी नाही का तुझी? अरे ताळ्या, तुला खरंच सोडू का?
ए, अरे अरे खरंच नव्हतं माहिती मला. ऐकी, खरंच नव्हतं माहिती, खरंच ऐकी, खरंच सोड ना, ऐक ना, खरंच नव्हतं माहिती मला.
खरंच सोडू का तुला?
केस लय दुखतात, सोड ना.
मी सोडणार नाही, नाही सोडणार.
अरे सोड ना, ऐकी ऐकी, सोड सोड, खरंच नव्हतं माहिती मला.
हा बोल, मी ऐकते ऐकते, बोल की.
अरे पण मला खरंच नव्हतं माहिती.
नक्की सांगतोय का?
अरे ती मला पोरं म्हणत होती.
ताळ्या,
आईला बरं झालं सोडलीत ग, लय केस दुखत होती, लय वाईटच बाई तू.
बाई बोललो, बाई बोललो, बाई बाई बोललो.
अरे मग काय तुला काय आता बाबा म्हणू बाई, बाबा म्हणू.
ताळ्या, थांब, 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 पळतो. ए घाबरून गुंडा, इकडे ये.
कशाला मारते?
मला साक्षी, साक्षी सोड.
अगं अगं तो बघ, तो गेला पळून.
अरे घाबरगुंडा होता तो, म्हणून गेला पळत.
जाऊ दे, पण तू पण.
तावडीत सापडला असता तर सांगितलं असतं चांगलं म्हणून.
हा, तू पण लय डेंजर आहेस.
डेंजर काय डेंजर? कोणाचं पण काही ऐकून घ्यायचं का? कोणी बोलेल काही.
पण तू एवढं मारायचं?
एवढं काय थोडंसंच मारलं, एवढं काहीच नाही.
हा दिसलं मला, दिसलं दिसलं.
हातात आला असताना चांगलं सांगितलं असतं त्याला.
चल घरी जायचंय.
चल,
थोडस मारलं तू खरंच.
थोडंसं.
नमस्कार.
नमस्कार,
नमस्कार. तुम्हाला माळरानचा हा भाग कसा वाटला हा नक्की कमेंटमध्ये सांगा.
लाईक करा.
शेअर करा.
सबस्क्राईब करा.
बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.
चला लिहा.